राज्यातली जनता सध्या वीज टंचाई, वाढत्या उकाड्यासह इंधन दरवाढीमुळे त्रस्त आहे, पुरती संकटात आहे. कारण राज्यामध्ये सध्या वीज कर्मचाऱ्यांच्या संपाचा फटका बसतोय आणि राज्यात विजेचा भीषण तुटवडा जाणवणार जाणवणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे उष्णतेची लाट ही आणखी तीव्र होत असताना राज्यामध्ये विजेची मागणी वाढली आहे. दुसरीकडे राज्यात येत्या पाच दिवसात उष्णतेची लाट येऊ शकते असा अंदाज आहे. एकोणतीस, तीस, एकतीस मार्च आणि एक एप्रिल रोजी राज्यामध्ये उष्णतेची लाट येईल असा इशारा प्रादेशिक हवामान खात्यानं दिलाय. तिकडे उन्हाच्या झळा सोसल्यानंतर आता बातमी आहे इंधन दरवाढीची सुद्धा. तर पेट्रोल आणि डिझेलचे दर पुन्हा एकदा वाढलेत. मुंबईत पेट्रोल पंच्याऐंशी पैशांनी तर डिझेल पंच्याहत्तर पैशांनी महागलंय. त्यामुळे सर्वसामान्य जनता पूर्णपणे होरपळून गेली आहे. एकीकडे वीज कर्मचारी संपाचा एक प्रकारे तिढा आहे, त्यामुळे वीज टंचाई राज्यामध्ये निर्माण होऊ शकते. दुसरीकडे उकाडा वाढतोय, त्यामुळे विजेची मागणी सुद्धा वाढू लागली आहे. आणि तिसरी दृश्य जी आपण पाहतोय ती इंधनाची दरवाढ, त्यामुळे चारी बाजूंनी सर्वसामान्य नागरिक हे पुरते अडकले गेलेत. एकीकडे वीज संपावरती अजून काही तोडगा निघत नाहीये, त्यामुळे विजेची टंचाई निर्माण होऊ शकते आणि उकाडा किंवा उन्हाळा वाढत असल्यामुळे विजेची मागणी सुद्धा वाढत चालली आहे आणि इंधनाची दर दिवशी होत असलेली दरवाढ, त्यामुळे सर्वसामान्य नागरिक पुरता हैराण झालाय. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. तुषार, एकतर वीज कर्मचाऱ्यांचा संप, तिथे विजेचा तुटवडा देखील निर्माण होऊ शकतो, विजेची मागणी उन्हाळ्यामुळे वाढतीये आणि दुसरीकडे इंधन दरवाढ, या सगळ्यामध्ये या सगळ्या कचाट्यामध्ये सर्वसामान्य जनता अडकलेली आहे, काय सांगाल?
एक आठवड्या आधी जर का आपण महाराष्ट्राच्या विजेच्या मागणीचा विचार करायचा झालं तर साधारण अठरा हजार मेगावॅटची मागणी होती, मात्र एक आठवड्यानंतर ती आता वीस हजार पाचशे मेगावॅटच्या घरामध्ये गेलेली आहे. आणि याच काळामध्ये म्हणजे काल आणि आज दोन दिवस संप आहे, म्हणजे महानिर्मितीला किंवा महाजनकोला जो एक लाख तीस हजार मॅट्रिक टन पुरवठा होणारा कोळसा तो पूर्णपणे ठप्प आहे. त्यामुळे एकूण सात औष्णिक केंद्र आहे राज्यामध्ये, त्यापैकी चार औष्णिक विद्युत केंद्र आहे, तिथे फक्त एक दिवसाचा कोळसा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे जवळपास दोन हजार मेगावॅट निर्मितीवर ही पूर्णपणे प्रभावित होणार आहे. यामध्ये पारस असेल, परळी असेल, नाशिक असेल किंवा चंद्रपूर असेल, चंद्रपूर म्हणतो की कोराडी असेल, हे सर्व केंद्र इथे एक एक आणि दोन दोन दिवस शिल्लक राहील एवढाच कोळसा आहे. काल दोन दिवस शिल्लक राहील एवढा होता, आज तर तो एक दिवसाचा शिल्लक राहणार आहे.
त्यामुळे पुढचे अठ्ठेचाळीस तास हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. जर का तुम्ही नागपूरचा किंवा विदर्भातला पारा बघितला किंवा राज्यातल्या उर्वरित भागातला देखील पारा बघितला तर साधारण चाळीस अंश सेल्सिअसच्या वर आहे. म्हणजे माझ्या पाठीमागे या दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकता का या काळामध्ये कडक उन्हाळा आहे, विजेचा वापर वाढलेला आहे, अनेकांच्या घरी ए सी असेल, कूलर असेल, ते दुपारला देखील सुरू राहतात. इतकंच नाही तर या काळामध्ये विद्यार्थ्यांची परीक्षा आहे. समोर जर का तुम्ही बघितलं तर त्या फ्लॅश बोर्डवर आपल्याला बघू शकतो की सध्या तर ते तापमान आहे आजचं नागपूरचं ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या घरामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही कल्पना करू शकता की या काळामध्ये विजेची किती गरज आहे. पण अशा परिस्थितीमध्ये कोळसाचा पुरवठा होत नाही. म्हणजे महाजनकोचे जे कर्मचारी आहेत ते संपावर आहे, महानिर्मितीचे महावितरणचे कर्मचारी संपावर आहे आणि सोबतच कोल इंडियाचे कर्मचारी संपावर आहे. त्यामुळे जो कोळशाचा पुरवठा राज्यामध्ये होत होता तो पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे. राज्याची पूर्ण विजेची गरज दोन प्रमुख कंपन्यांकडनं पूर्ण केली जाते, एक तर महानिर्मिती आणि दुसरी एन टी पी सी. मात्र तिथेही महाजनको किंवा यांच्याकडनं कोल इंडियाकडनं जो कोळसा पुरवठा पुरवठा केला जातो तो कालपासनं बंद आहे. त्यामुळे साधारण राज्याची जी वीज निर्मिती आहे ती पूर्णपणे प-, प्रभावित झाली आहे आणि या काळामध्ये कडक उन्हाळा आहे, विजेची मागणी वाढलेली आहे. त्यामुळे निश्चितच कालच ऊर्जा मंत्र्यांनी मान्य केलं की सध्या विजेचं संकट आहे. दोन दिवस निश्चितच अत्यंत तारेवरची कसरत करणारी परिस्थिती दोन दिवसामध्ये उद्भवलेली आहे. राज्यामध्ये चार औष्णिक विद्युत केंद्रावर कोळशाचा तुटवडा देखील आहे. तिथे जर का नियमित कोळशाचा पुरवठा झाला नाही तर ते चार औष्णिक विद्युत केंद्र बंद देखील करावे लागेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे निश्चितच या पुढच्या आठवड्यात अठ्ठेचाळीस तासामध्ये राज्यामध्ये लोड शेडिंगचं संकट उद्भवू शकतो अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाचा विषय की राज्य सरकारला या गोष्टीची कल्पना होती की केंद्राची कर्मचारी युनियन असेल किंवा राज्याची वीज कर्मचाऱ्यांची युनियन असेल ही संपावर जाणार आहे. त्यामुळे कोळशाचं त्यांना नियोजन करायचं त्यांनी आधीच ठरवायला पाहिजे होतं, मात्र तसं नियोजन होताना दिसलं नाही. फक्त कुठेतरी फक्त आपण बघितलं की चंद्रपूरच्या जो कोळशाच्या वॅगन होत्या त्या फक्त नाशिक आणि परळीला पाठवल्या, त्यामुळे तिथे थोडंसं बारा तास अतिरिक्त वीज निर्मिती करता येऊ शकेल एवढीच परिस्थिती आपल्याला तिथे पाहायला मिळत आहे.
जी
मात्र उर्वरित जे स्टेशन आहे ते सर्व स्टेशन आपण जर का बघितलं तर ते कोणत्याही क्षणाला बंद होऊ शकतात. त्यामध्ये फक्त खापरखेडा आणि चंद्रपूर हे दोन स्टेशन असे आहे की तेच पूर्ण क्षमतेने चालू राहील. उर्वरित स्टेशनवर कधीही कोळशा अभावी वीज निर्मिती प्रभावित होऊ शकते.
जी तुषार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे राज्यातले वीज कर्मचारी हे संपावर गेल्यामुळे त्याचा परिणाम वीज निर्मितीवरती होतोय आणि त्यामुळेच सध्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये विजेची मागणी जी वाढत चालली आहे त्यामुळे वीज पुरवठ्यावरती परिणाम होतो का हे आपल्याला पाहावं लागेल. तर नाहीतर सर्वसामान्य जनता यामध्ये भर उन्हाळ्यामध्ये अक्षरशः हैराण होईल. तर तिसरी दृश्य ही इंधन दरवाढीची, कारण या बाबतीत सुद्धा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागते, कारण पेट्रोल आणि डिझेलचे दर हे सलग आठ दिवस वाढलेले आहेत आणि सलग आठ दिवसामध्ये चार रुपयांनी पेट्रोल आणि डिझेल महागलेलं आहे.
तर सध्याची उपलब्धता असलेला कोळशाचा साठा जो आहे तो विद्युत केंद्र स्टॉकचे दिवस खापरखेडा या ठिकाणी नऊ आहे, तर चंद्रपुरात सात पूर्णांक नऊ आहे. खापरखेड्याच्या विद्युत केंद्रामध्ये फक्त नऊ दिवस पुरेल इतकाच साठा शिल्लक आहे. त्यामुळे हा साठा आणखी किती दिवस पुरणार हा देखील प्रश्न आहे. कोळशाचा साठा कोणत्या विद्युत केंद्रामध्ये किती आहे हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय आणि हा कोळशाचा साठा आणखी पुढचे किती दिवस पुरेल, तर विद्युत केंद्र असलेल्या चंद्रपुरात सात पूर्णांक नऊ दिवस पुरेल इतकाच कोळशाचा साठा आता शिल्लक आहे. पारस विद्युत केंद्रामध्ये एक पूर्णांक पाच दिवस म्हणजे दीड दिवस पुरेल इतकाच कोळसा शिल्लक आहे. परळी विद्युत केंद्रामध्ये एक पूर्णांक सात दिवस इतकाच स्टॉक, तर भुसावळ विद्युत केंद्रामध्ये फक्त एक दिवस पुरेल इतका कोळसा शिल्लक आहे. नाशिक विद्युत केंद्रातली सुद्धा तीच परिस्थिती आहे, तिथे देखील एक दिवस पुरेल इतकाच स्टॉक आहे. कोराडे विद्युत केंद्रामध्ये सुद्धा एक दिवस पुरेल इतकाच साठा शिल्लक आहे. त्यामुळे हा साठा आणखी किती काळ किती दिवस पुरणार या बाबतीत प्रश्नचिन्हच आहे.